नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
राज्याचे पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री abdulsattar यांच्या मार्गदर्शनाखालील तसेच उपनगराध्यक्ष अब्दुल समीर यांच्या प्रमुख उपस्थितीत Nagarparishad आपल्या दारी या उपक्रमाला आज दिनांक अकरा रविवारपासून सुरुवात करण्यात आली आहे. या उपक्रमाअंतर्गत उपनगराध्यक्ष अब्दुल समीर यांनी वार्ड क्रमांक दहामधील नागरिकांच्या भेटी घेऊन त्यांच्या अडीअडचणी जाणून घेत त्या सोडवण्याच्या दृष्टीने उपाययोजना केल्या. तसेच नागरिकांना विविध शासकीय योजनेची माहिती देऊन पात्र लाभार्थ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन उपनगराध्यक्ष अब्दुल समीर यांनी केले. दरम्यान या प्रसंगी अब्दुल समीर यांनी या भागातील सुरू असलेल्या भूमिगत गटार योजना तसेच रस्ते कामाची पाहणी करून आढावा देखील घेतला आहे. शहरातील प्रत्येक वार्डातील प्रत्येक नागरिकांचे प्रश्न जाणून ते सोडविणे, शासकीय योजना गतिमान करून योजनांची माहिती घेऊन योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करून प्रत्येक पात्र लाभार्थ्यांना लाभ देणे हे Nagarparishad आपल्या दारी या उपक्रमाचे वैशिष्ट्य असल्याचे सांगत शहरातील नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन उपनगराध्यक्ष अब्दुल समीर यांनी केले आहे. या प्रसंगी नगराध्यक्षा श्रीमती राजश्री निकम, नगर परिषदेतील शिवसेना गटनेता नंदकिशोर सहारे, शिवसेना शहर प्रमुख मनोज जवर, नगरसेवक जितेंद्र आरके, अखिल वसईकर, शेख सलीम हुसेन, बबलू पठाण, नगर परिषदेचे उप मुख्याधिकारी सुनील गोराडे, शेख अझीम, अंबादास ढोरमारे, कैलास आयरे, शेख सलमान तसेच शेख अखिल, फहीम पठाण, अब्दुल बाशिद, शेख आबेद यांच्यासह Nagarparishad वीज वितरण विभागाचे अधिकारी कर्मचारी यांची उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर.